ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल विद्यानिकेतन माले शाळेच्या मुख्याध्यापिका सविता शिवलिंग कळंत्रे नवदुर्गा पुरस्कारानं सन्मानित. 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशन यांच्या वतीनं राज्यस्तरीय नवदुर्गा सन्मान पुरस्कार ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन माले या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सविता शिवलिंग कळंत्रे यांना साहित्यिक सौ सुजाताताई पेंडसे व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीस ॲडव्होकेट मनीषा रोटेमाई यांच्या हस्ते देण्यात आला. राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर इथं पार पडला. सन 2011 साली अगदी मोजक्या विद्यार्थ्यांना घेऊन सुरू करण्यात आलेल्या ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलनं आज संपूर्ण महाराष्ट्रात आपलं नाव कोरलंय. या शाळेच्या जडणघडणीत संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांच्या खांद्याला खांदा लावत येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला कळंत्रे यांनी तोंड दिलंय. आदर्श महिला मुख्याध्यापक तसेच अन्य विविध पुरस्कारांना त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांच्या शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्याची दखल घेत जागतिक महिला दिनानिमित्त शिक्षण क्षेत्रातील आदर्श नवदुर्गा सन्मान हा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झालाय.
आहे. आणि हे जे काही भास्कर भूषण यांच्या मार्फत जो आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे, खरं तर यातून खरोखर समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा निर्माण होत असते. यातून त्यांना ह्या अशाच समाजाकडून जर अशीच प्रेरणा करण्याची, काम करण्याची जर प्रेरणा मिळाली ह्या पुरस्काराच्या माध्यमातून, तर खरोखर आणखीन काम करण्याची प्रेरणा येते. आणि खरोखर मला इथे हा पुरस्कार दिल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे आणि भास्कर भूषण यांना माझ्या ज्योतिर्लिंग परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.